सुटला या मैदानाचा सेमी फायनल सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. गाड्या पळतायत आठ आणि आठ गाड्यांचा पाठीमागं उडतोय फक्त धुरोळा, कारण लढत चालू आहे गुलालासाठी आणि मागे उडतोय धुरोळा. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतंय फायनल साठी पात्र? लढत पाहायला मिळते. अलीकडे दिवाना तेजा, पलीकडे चिक्या आणि रायफल पळतोय. लढत झाली. सेमी फायनल सातचा निकाल, सातचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न चेअरमन नवनाथराव, पाचच आहे का? आई तुळजा भवानी प्रसन्न चेअरमन नवनाथराव कदम शिरसाटवाडी, कुमारी आराध्या योगेश शिंदे शिंदेवाडी पुणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला अजित शेठ जगताप कारुंडे, अमर शेठ जगताप कारुंडे, अमर जाधव सोनगाव आणि अटील ड्रायव्हर तामखडा यांचा चिक्या पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला आरोही पंकज गाडगे शिरसवडी, विजय गाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली अटील ड्रायव्हर तामखडाकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचा अटील ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र, चिक्या आणि रायफलची गाडी.
सेमी फायनल आठ लावून घ्या. एक वरती रमेश दादा माने यांचा देवाभाई, दोन वरती श्री भैरवनाथ इंदकेसरी निशान ग्रुप वहागाव, तीन वरती ओम साईराम प्रसन्न मनीष रमेश मात्रे पडगे पनवेल, चार वरती आई मेसाई देवी प्रसन्न श्याम सेठ भाऊसाहेब दळवी कानूर मेसाई पुणे, शंभू फॅन्स क्लब सातारा पुणे, पाच वरती स्वर्गीय संकेत भाऊ माने वाकड मोशी, स्वर्गीय शिवा अजगर ग्रुप वाकड मुरुम रणवीर भाई राहुलभाई पाटील आडिवली कल्याण, सहा वरती भैरवनाथ बापू सेठ भाडे वाघोली कळंबी नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव, तास क्रमांक सात वरती वेता ग्रुप.